नमस्कार आर वी ट्वेंटी टू न्यूज मध्ये इलेक्ट्रॉन ऑफिसर चोकलिंगम यांना पक्षाच्या वतीने पत्र देण्यात आलेलं आहे की पाच नंतर एकंदरीत पंचाहत्तर लाख मतदान झालेलं आहे ऑफिशियली सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे सहा नंतर प्रत्येक बूथवरती विधानसभा मतदारसंघवाई टोकन वाटण्यात आले का ते वाटण्यात आले असतील तर किती वाटण्यात आले ते प्रत्येक मतदारसंघात किती वाटतं वाटण्यात आले त्याची आकडेवारी आम्ही असल्यानं त्या ठिकाणी मागितलेली आहे दुसरं सहा नंतर पोलिंग बूथवरती जो व्हिडिओग्राफी करणारा आहे त्यांनी व्हिडिओग्राफी केलेली आहे का त्याची असणारी माहिती आम्ही मागवलेली आहे तिसरी गोष्ट त्या ठिकाणी की हे टोकन जे आहे सहा नंतर वाटप करण्याचे कुठल्या अधिकाऱ्याने केले त्याची माहिती आम्ही मागवलेली आहे आम्ही अपेक्षा धरतोय की टोक लिंग ही आम्हाला माहिती लवकरात लवकर, लवकर पुरवतो